शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. राहता तालुक्यातील ममदापूर या ठिकाणी पोलिसांनी कत्तल करणाऱ्यांवर धडक कारवाई केली आहे. लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील ममदापूर येथे शोएब यासिन शेख याच्या राहत्या घराच्या पाठीमागील बाजूला हिरव्या रंगाच्या पत्र्याच्या शेडमध्ये लोणी पोलिसांच्या पथकानं छापा टाकलाय. तर आरोपी शोएब यासिन कुरेशी वय वर्ष अठ्ठावीस, अब्दुल रहमान यासिन वय तीस, अब्दुल करीम कुरेशी, मुनीर अमीर कुरेशी, शाकिब रज्जाक कुरेशी, साजिद युनिस कुरेशी, बकर उर्फ गोट्या राजू शेख हे सर्वजण गोवंशी जनावरांची कत्तल करताना तसेच कत्तलीसाठी आणलेल्या जनावरांना मोकळ्या जागेत विना अन्न पाण्यावाचून बांधून ठेवलेल्या स्थितीमध्ये मिळून आले. यामध्ये एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचं सातशे किलो वजनाचं गोवंशी जातीचं कत्तल केलेलं गोमांस, तीस हजार रुपये किमतीची पांढरी रंगाची एक गावरान गाय, नव्वद हजार रुपये किमतीच्या तीन गोवंशी जातीच्या काळ्या पांढऱ्या रंगांच्या जर्शी गाई, दोन चाकू, एक कोयता असा एकूण दोन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. तर या आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास लोणी पोलीस करतायत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि डीवायएसपी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्यासह लोणी पोलिसांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, लोणी. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.